नमस्कार मित्रांनो, मी NAMDEV NAGARE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर शेतकऱ्यांचे पीक नुकसान भरपाई इथे देण्यास सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्र राज्याकडून असे देखील जाहीर झालेले आहे. नैसर्गिक आपत्तीग्रस्त पाच पॉईंट तीस लाख शेतकऱ्यांना पाचशे पस्तीस कोटी रुपयांची पीक नुकसान भरपाईची मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव यांनी स्पष्ट इथे केलेले आहे. मित्रांनो, जे या अनुदानामध्ये सहभाग आहेत तर त्यांना आता पीक नुकसान भरपाईचे पैसे मिळण्यास सुरुवात झालेली आहे. याच्यामध्ये कोणते विभाग असणार आहेत आणि कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे पीक नुकसान भरपाईचे हे पैसे मिळणार आहेत तर ते आपण सविस्तर माहिती या व्हिडिओत पाहून घेणार आहोत. आतापर्यंत ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केले नाही किंवा जे नवीन आले आहेत त्यांनी प्लीज सबस्क्राईब करून घ्या, कारण अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट्स तुम्हाला वेळोवेळी भेटत राहतील मित्रांनो. तर चला तर आपण पाहूया कोणत्या शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे नु-, पीक नुकसान भरपाईचा. तर नऊ तारखेला हे झालेल्या बैठकीमध्ये असं सिद्ध झाले आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याच्या दृष्टीने राज्य शासनाने महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. या अंतर्गत पाच लाख तीस हजार पंचेचाळीस शेतकऱ्यांना पाचशे पस्तीस कोटी पासष्ट लाख चौऱ्याहत्तर हजार नऊशे त्र्याण्णव रुपयांची मदत वितरित करण्यात आली आहे मित्रांनो इथे. तर मदतीची ही रक्कम थेट आपदग्रस्त लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आली असल्याची माहिती मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी दिलेली आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यास शासन नेहमीच प्राधान्य देत असून विविध नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेती पीक नुकसानपोटी मार्च दोन हजार तेवीस पासून नऊ हजार तीनशे सात कोटी रुपये इतकी रक्कम डीबीटीद्वारे शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये थेट जमा करण्यात आली आहे. तर जे शेतकऱ्यांनी आता डीबीटी केलेले आहे त्यांना हे पैसे त्यांच्या थेट बँक अकाउंट खात्यामध्ये मिळणार आहेत मित्रांनो. जर आतापर्यंत ज्याही शेतकऱ्यांनी डीबीटी केले नाही तर त्यांनी बँकेत जाऊन त्वरित हे डीबीटी करून घ्या. तर मित्रांनो पुढे बघूया अजून काय सांगितले आहे. विभागाने शेतकऱ्यांचे ई के वाय सी त्वरित पूर्ण करण्यासाठी विशेष मोहीम राबवली, ज्यामुळे प्रलंबित प्रकरणांची पडताळणी जलद गतीने पूर्ण करण्यात आली. या धोरणात्मक उपक्रमामुळे बाधित शेतकऱ्यांना तात्काळ मदत वितरण करणे शक्य झाले असल्याचे मंत्र्यांनी येथे सांगितलेले आहे. मित्रांनो, नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांप्रती राज्य शासन संवेदनशील असून ही भरपाई शासनाच्या आपत्कालीन प्रतिसादाची प्रतिबद्धता दर्शवते, अशी भावना देखील मंत्री श्री जाधव पाटील यांनी यावेळी व्यक्त केलेली आहे. जे शेतकरी त्याच्यामध्ये सहभाग आहे तर ते कोणकोणत्या विभागामध्ये किती अमाऊंट येते म्हणजेच रक्कम जमा झालेली आहे त्या विभागाचे नाव दिलेले आहेत. तर आपण येथे पाहून घेऊ शकता मित्रांनो. या मदतीमध्ये अमरावती विभाग असेल, अमरावती विभागाकरिता अमरावती जिल्ह्यातील दहा हजार एकशे पस्तीस शेतकऱ्यांना सोळा कोटी अकरा लाख एक्क्याऐंशी हजार चारशे अठ्ठावन्न रुपये, बुलढाणा जिल्ह्यातील सहा हजार दोनशे चौसष्ट शेतकऱ्यांना सहा कोटी पंच्याण्णव लाख छप्पन हजार सहाशे वीस रुपये, अकोला जिल्ह्यातील पाच हजार सातशे सत्तावन्न शेतकऱ्यांना सहा कोटी सतरा लाख त्रेसष्ट हजार तीनशे एकोणनव्वद रुपये, यवतमाळ जिल्ह्यातील पाच हजार एकशे एकाहत्तर शेतकऱ्यांना चार कोटी सव्वीस लाख अठ्ठ्याहत्तर हजार सहा रुपये, वाशिम जिल्ह्यातील एक हजार सातशे ब्याण्णव शेतकऱ्यांना एक कोटी पंच्याऐंशी लाख सात हजार एकशे त्र्याहत्तर रुपये, छत्रपती संभाजीनगर विभागात लातूर जिल्ह्यातील एक लाख अडुसष्ट हजार एकोणनव्वद शेतकऱ्यांना एकशे अठ्ठ्याहत्तर कोटी पासष्ट लाख चौसष्ट हजार एकशे पंचवीस रुपये, तर परभणी जिल्ह्यातील एक लाख बारा हजार सहाशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांना एकशे एकवीस कोटी चौसष्ट लाख पाचशे त्रेसष्ट रुपये, बीड जिल्ह्यातील एकोणचाळीस हजार त्र्याण्णव शेतकऱ्यांना तीस कोटी बावीस लाख एकोणसत्तर हजार नऊशे तीन रुपये, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील तीन हजार सहाशे एकोणीस शेतकऱ्यांना तीन कोटी तेवीस लाख सदुसष्ट हजार सहाशे बासष्ट रुपये, हिंगोली जिल्ह्यातील दोन हजार चारशे आठ शेतकऱ्यांना एक कोटी त्रेसष्ट लाख त्रेपन्न हजार तीनशे तेहतीस रुपये, नांदेड जिल्ह्यातील एक हजार आठशे शहाऐंशी शेतकऱ्यांना एक कोटी अठ्ठावन्न लाख सत्तर हजार सातशे अकरा रुपये, जालना जिल्ह्यातील एक हजार पाचशे नव्वद शेतकऱ्यांना एक कोटी सत्तावन्न लाख नव्वद हजार सातशे सदतीस रुपये, धाराशिव जिल्ह्यातील तीनशे बेचाळीस शेतकऱ्यांना बत्तीस लाख पन्नास हजार एकशे अठ्ठेचाळीस रुपये इतके येथे मदत पीक नुकसान भरपाईचे मिळालेले आहेत. त्यानंतर कोकण विभागासाठी असेल मित्रांनो, आता या कोकण विभागासाठी पहा तर या जिल्ह्यातील एक हजार सातशे बेचाळीस शेतकऱ्यांना एक कोटी बावीस हजार नऊशे नव्याण्णव रुपये, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नऊशे वीस शेतकऱ्यांना तेवीस लाख सत्तेचाळीस हजार सहाशे सदुसष्ट रुपये, ठाणे जिल्ह्यातील एकशे सत्तावीस शेतकऱ्यांना बारा लाख अठ्ठेचाळीस हजार नऊशे नव्वद रुपये, रायगड जिल्ह्यातील एकशे एकसष्ट शेतकऱ्यांना दहा लाख सदुसष्ट हजार शहाऐंशी रुपये, रत्नागिरी जिल्ह्यातील एकाहत्तर शेतकऱ्यांना एक लाख बहात्तर हजार पाचशे सोळा रुपये. तर याच्यानंतर नाग-, नागपूर विभाग असेल, या नागपूर विभागातील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पहा पंचेचाळीस हजार नऊशे चोवीस शेतकऱ्यांना एक्केचाळीस कोटी सत्याऐंशी लाख अडतीस हजार एकाहत्तर रुपये, गडचिरोली जिल्ह्यातील अठरा हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी शेतकऱ्यांना एकोणीस कोटी सोळा लाख दोनशे एकोणीस रुपये. अशा भरपूर येथे जिल्ह्यातील नावे आहेत, ते पाहून घ्या मित्रांनो. भरपूर मोठा व्हिडिओ होईल, मी इथेच स्टॉप करेन. ह्या व्हिडिओ स्टॉप स्टॉप करून तुम्ही इथून पाहून घ्या मित्रांनो. इथे सगळ्या इथे विभागातील जे जिल्ह्यातील नावे आहेत त्यांना वेगवेगळ्या प्रकारे त्यांना अनुदान हे पीक नुकसानीची भरपाई देण्यात आलेली आहे. तर नाशिक विभाग असेल, याच्यानंतर पुणे विभाग आहे पहा मित्रांनो, पुणे विभागाचा देखील येथे द-, दाखवलेला आहे. अशा प्रकारे त्या त्या विभागातील त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे पीक नुकसान भरपाईचे अनुदान येथे मिळालेले आहेत मित्रांनो. जेही याच्यामध्ये आता अनुदान मिळणार आहे त्या विभागातील जे शेतकरी आहेत त्यांना आता हे खुशखबर आलेली आहे मित्रांनो. अशा प्रकारे संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर याला एक नक्की लाईक करा. आतापर्यंत जेही मित्रमंडळांनी सबस्क्राईब केला नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट्स वेळोवेळी तुम्हाला भेटत राहतील मित्रांनो. भेटूया पुन्हा अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.